नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली ते पेठनाका हा रस्ता बेकायदेशीररित्या करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांना कसलीही कल्पना न देता अथवा विश्वासात न घेता त्याचा योग्य तो मोबदला न देता अधिग्रहित करण्यात आल्याने आता शेतकरी आक्रमक झालेले असून अगोदर पैसे द्या नंतर रस्ता करा, अन्यथा शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथ पाटील यांनी हा रस्ता JCB लावून उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही असा इशारा दिला आहे. लोकसंदेश सांगली जिल्हा प्रतिनिधी अभिजित शिंदे.
आज जो इथं सांगली पेठ हा रस्ता अपुरा राहिलेला आहे मध्ये काही किलोमीटर आणि त्याच्यामुळं वाहतुकीला अडथळा येतो असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर याच्या तपशिलामध्ये गेल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की हा सगळा रस्ता बेकायदेशीररित्या करण्यात आलेला आहे. PWDने हा रस्ता फक्त 15 मीटर रुंदीचाच ठेवायला पाहिजे होता असा नकाशा दिलेला आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टरने अनाधिकाराने हे 24 मीटरचा रस्ता केलेला आहे. तर हे जे काही 9 मीटर अतिक्रमण झालं आहे तर सांगली पेठ हे 41 किलोमीटरचं अंतर आहे आणि 9 मीटरचं अतिक्रमण म्हणजे 370 एकर जमीन शेतकऱ्यांची यांनी लाटलेली आहे, लुबाडलेली आहे. तर याचा पैसा दिलेला नाही, याचं काही केलेलं नाही आणि हे पैसे दिल्याशिवाय हा रस्ता आम्ही चालू करू देणार नाही. मुख्य मुद्दा आहे तो दुसरा, टोलसाठी त्यांनी जमीन तिथं अक्वायर करायचा प्रयत्न केला, तिथं डांब रावले, कोणाही शेतकऱ्याला परवानगी न घेता रावले, तर ते सगळे आम्ही काढून टाकून दिलेले आहेत. तिथं ते काही टोल होऊ देणार नाही, कारण सांगली पेठ हे फक्त 41 किलोमीटरचं अंतर आहे. सांगली हे जिल्हाधिकारी आहेत आमच्या इथं, त्यामुळं आम्हाला शिराळपेठातल्या वाळव्यातल्या लोकांना सगळ्या इकडं यावं लागतं, वारंवार यावं लागतं. तर टोल भरत बसणं आम्हाला जाता येता शक्य होणार नाही आहे. इस्लामपूर मतदारसंघामध्ये इकडची कवठेपिरान, डिग्रज, मौजे डिग्रज, तुंग ही सगळी गावं आता इस्लामपूर मतदारसंघात आहेत, त्यामुळं याही लोकांना इस्लामपूरला यायला जावं लागतं. तर हे जे काही अंतर आहे 41 किलोमीटर, याच्यात टोल होता कामा नये. टोल झाला तर आम्ही तो काही चालू देणार नाही. दुसरी गोष्ट आता राहिली ते आमच्या नुकसान भरपाईची. ही नुकसान भरपाई जर ताबडतोब दिली नाही तर आम्ही आता कलेक्टरना सांगितलेलं आहे, आमदार नामदारांना सांगितलेलं आहे, कोणी या गोष्टीकडे लक्ष देत नसेल तर आम्हाला बुलडोजर आणि JCB लावून हा रस्ता उखडून काढावा लागेल आणि हा रस्ता आम्ही चालू आहे तो बंद पाडल्याशिवाय राहणार नाही. तर तातडीने सरकारने या कामामध्ये लक्ष घालावा एवढीच आमची त्यांना विनंती आहे. हे पहा, या रस्त्याबद्दल आता बरीचशी चर्चा झाली, परंतु या रस्ता तर टोटली बेकायदेशीर केलेलाच आहे. परंतु शेतकरी टाव फोडतायत की आमच्या जमिनीत अतिक्रमण केलं त्याचे पैसे द्या, ते शेतकऱ्यांचे पैसे द्यायचे राहिले बाजूला, परंतु गव्हर्नमेंटने या जे हायवे अथॉरिटी आहे यांनी तुम्हाला सांगतो या कॉन्ट्रॅक्टरचे थोडे थोडके नाही 313 कोटी 92 लाख 40,932 एवढी मोठी रक्कम याला अदा केलेली आहे. म्हणजे आणि त्याच्यावरती बोनस मागते ते 15 कोटीच्या वर, असं जवळजवळ 330 कोटी रुपये या कंपनीने, कॉन्ट्रॅक्टरने सरकारकडनं घेतलेले आहेत. आणि हे पैसे ज्या आमच्या जमिनीवर रस्ता झाला आहे त्या जमिनीचे पैसे द्यायला रुपया नाही म्हणतात, आम्ही देत नाही. आणि या कॉन्ट्रॅक्टरचे मात्र ताबडतोब यांनी पैसे दिलेत. त्याचा अर्थच असा आहे की याच्यामध्ये ही सगळी मिलीभगत आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्यात PWD आहे, याच्यात सगळे लोक आहेत, जे जे जबाबदार लोक आहेत त्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की हे त्यांचे पैसे दिले, ताबडतोब आमच्या शेतकऱ्यांचे पैसे द्या, अन्यथा हा रस्ता JCB लावून आम्ही उकरून काढल्याशिवाय राहणार नाही.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.